आज आपण मुरमुऱ्यापासून दोन असे नाश्त्यांचे प्रकार पाहूया. जेव्हा कधी एखाद्या वेळेस जर भूक नसेल किंवा काहीतरी हलकं-फुलकं खावंसं वाटत असेल तेव्हा आपण मुरमुऱ्याचा हा नाश्ता नक्कीच बनवू शकतो. तर आज आपण मुरमुऱ्याचे दोन नाश्त्याचे प्रकार पाहूया. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी मुरमुऱ्यापासून एवढे छान असे नाश्त्याचे दोन प्रकार घेऊन आलेली आहे की जे जर तुम्ही एकदा बनवले तर नक्कीच तुमच्या घरी वारंवार नक्की बनवाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नाश्त्याचा पहिला प्रकार पाहूया. त्याच्यामध्ये आपण आज बनवणार आहोत ओली मुरमुऱ्याची भेळ. त्याच्यासाठी बघा इथे मी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, बारीक हिरवी चिरून मिरची घेतलेली आहे, एक आलू घेतलेला आहे बारीक चिरून व कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण इथे अडीच कप असे मुरमुरे घेऊन घेऊया. आता आपण जे बाजारात मिळतात तेही मुरमुरे इथे वापरू शकतो किंवा किराणा स्टोअरमधून जे आपण पॉकेटमध्ये विकत आणतो ते ते सुद्धा मुरमुरे आपण इथे वापरू शकतो. तर इथे बघू शकता अडीच कप एवढे मी मुरमुरे घेऊन घेतलेले आहे. आता या मुरमुऱ्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक ते दोन पाण्याने हे मुरमुरे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मुरमुरे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. कढई गॅसवर छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी घालून घ्यायचं आहे ते तेल. तेल आपल्याला छान असं इथे कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे बघू शकता तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे ती मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची न घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. कांदा घातल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला जो आलू होता तो आलूसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असा आपल्याला ते सर्व परतून घ्यायचं आहे. तर छान असं शिजेपर्यंत आपल्याला ते परतवायचं आहे. तर इथे बघू शकता आता इथे आपला कांदा व जो आलू होता तो छान असा परतून झालेला आहे आणि शिजलासुद्धा आहे. आता या स्टेजवर आपल्याला थोडे शेंगदाणे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा घातल्यानंतर आपल्याला याला छान असं परतवायचं आहे आणि शेंगदाणेसुद्धा या तेलामध्ये आपल्याला होऊ द्यायचे आहे. तर इथे बघा तेल आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही कारण की आपण मुरमु मुरमुऱ्याची भेळ इथे बनवत आहोत. तर आता हे छान कांदा वगैरे छान शिजला की याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे मीठ. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे, थोडं धनेपूड घालून घ्यायचं आहे आणि तशीच थोडीशी आपल्याला याच्यामध्ये हळदसुद्धा वापरायची आहे. आता हे सगळं साहित्य याच्यामध्ये घातल्यानंतर आता एक वेळा याला सगळं असं छान असं परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर आपल्याला लगेचच याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आता ही फोडणी आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. तर याच्यावर झाकण न ठेवता आपल्याला हे टोमॅटो शिजवायचं आहे कारण आपण भेळ बनवत आहोत आणि भेळमध्ये टोमॅटो हा गल शिजलेला नको म्हणून आपण याच्यावर झाकण ठेवणार नाही. तर इथे बघू शकता आपला टोमॅटो व ही फोडणी छान अशी झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला इथे घालायचं आहे मुरमुरे. मुरमुरे इथे घातल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने याला छान असं परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर आता याला एक वाफ येऊ द्यायची आहे आणि आपले इथे छान अशी भेळ तयार होते. छान अशी भेळ तयार झाली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि थोडी अशी साखर घालायची आहे. इथे एक टीप लक्षात ठेवायची, जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हाच आपल्याला इथे लिंबू पिळायचा आहे, त्याच्या आधी आपल्याला लिंबू इथे पिळायचं नाही. आता याच्यावर आपल्याला छान असा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये सर्व करायची आहे ओली अशी मुरमुऱ्याची भेळ. ही मुरमुऱ्याची भेळ जेव्हा आपल्याला भूक नसते किंवा जेव्हा काही हलकं फुलकं खावंसं वाटतं पण तेही चटपटीत खावंसं वाटतं तेव्हा आपण ही भेळ नक्कीच बनवू शकतो किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे ते सुद्धा ही भेळ नक्कीच बनवून खाऊ शकते. अशा प्रकारची ओली भेळ तुमच्याकडे एकदा नक्की बनवा आणि ही ओली भेळ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आत मुरमुऱ्याचा दुसरा पदार्थ बनवण्यासाठी इथे बघा एक आपल्याला पातेलं घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये एक कप एवढे मुरमुरे आपल्याला घालून घ्यायचे आहे. त्याच मुरमुऱ्याबरोबर आपल्याला एक कप इथे पोहे लागणार आहे. पोहे व मुरमुरे घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पोहे व मुरमुरे स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आहे. पोहे व मुरमुरे स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतले की आपल्याला एक मिक्सरचं पॉट इथे घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पोहे व मुरमुरे अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. आज जे मी मुरमुऱ्याचे पदार्थ तुम्हाला दाखवत आहे ते पदार्थ एवढे चवीला चविष्ट बनतात की तुम्ही जर तुमच्याकडे एकदा बनवले तर वारंवार नेहमी तुमच्याकडे बनवाल. तर इथे बघू शकता पोहे व मुरमुरे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये अशा प्रकारे घालून घेतलेले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये पोहे व मुरमुरे घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इथे बेसन लागणार आहे. अर्धी वाटी बेसन घातल्यानंतर अर्धी वाटी आपल्याला इथे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कप ते दीड कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि लगेच हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता या कपानेच मी दीड कप पाणी इथे घालून घेणार आहे. दीड कप पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरला याला छान असं फिरवून घ्यायचं आहे व याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मिक्सरला फिरवून मी घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे बारीकसुद्धा करून घेतलेलं आहे. आता हे एका पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि आणखी मिक्सरमधलं जे सारण आहे ते याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आजचा जो पदार्थ आहे तो खूपच चवीला चविष्ट बनतो, म्हणून तुम्ही एकदा तुमच्याकडे नक्की ट्राय करा आणि अशा प्रकारचे पदार्थ तुम्ही याच्या आधी घरी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता या प्रकारे मी सगळं जे सारण आहे ते याच्यात काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जो टोमॅटो चिरलेला होता, कांदा चिरलेला होता, कोथिंबीर चिरलेली होती ते सगळे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तसेच तिखट घालायचं आहे, थोडी धनेपूड घालायची आहे, हळद घालायचं आहे, तसंच थोडी आपल्याला इथे मीठ लागणार आहे, तसंच आपल्याला ओवा लागणार आहे आणि तीळसुद्धा इथे लागणार आहे. हे सगळं साहित्य घातल्यानंतर आपल्याला याला छान असं मिक्स करायचं आहे. तर इथे बघू शकता मी सगळं साहित्य अर्धा अर्धा चम्मच इथे घेतलेलं आहे. आपल्या इथं सारण किती आहे त्या हिशोबाने इथे आपल्याला मसाले कमी जास्त करता येईल. तर इथे बघू शकता आपण हे जे सारण आहे ते पूर्णतः अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सारण छान असं मिक्स झालं की आपल्याला थोडा वेळ आपल्याला बाजूला हे सारण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं सारण असं छान असं मुरलं जाईल. तर इथे बघू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि पाच ते दहा मिनटं याला रेस्टसाठी ठेवणार आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, थोडा इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे एक पॅन गॅसवर ठेवून घेतलेला आहे. हे पॅन आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि थोडं तेल घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जे सारण आहे ते सारण अशा प्रकारे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सारण पॅनमध्ये घातल्यानंतर त्याच्यावर एक प्लेट ठेवायची आहे आणि एका साईडने आपल्याला हा जो नाश्ता आहे तो परतवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हा नाश्ता छान असा शिजू द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी हा नाश्ता परतवून घेतलेला आहे आणि थोडं तेल घालून आता हा नाश्ता दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा शिजू देणार आहे. याच्या आधी तुम्ही अशा प्रकारचा मुरमुऱ्याचा नाश्ता कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला जो नाश्ता आहे तो इथे छान असा तयार झालेला आहे. इथे आपला छान नाश्ता तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये तो काढून घ्यायचा आहे आणि दुसरा सुद्धा आपल्याला नाश्ता अशा प्रकारे या पॅनमध्ये घालून घ्यायचा आहे. हा नाश्ता शिजेपर्यंत मी तुम्हाला दुसरीकडे आपला डोशाचा तवा जो आहे त्याच्यावर हा नाश्ता कशा प्रकारे करायचा ते सुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकीकडे मी डोशाचा तवा अशा प्रकारे गरम करायला ठेवलेला आहे. डोशाचा तवा इथे छान असा गरम झालेला आहे आणि आता आपल्याला डोशाच्या तव्यावर हे जे सारण आहे ते अशा प्रकारे एका चमच्याने टाकून त्याला अशा प्रकारे फैलवून घ्यायचं आहे. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता. तर इथे मी चमच्याने अशा प्रकारे गोल गोल आकारामध्ये याला मी डोशाच्या तव्यावर टाकून घेतलेला आहे. एका साईडने याला शिजू द्यायचं आहे. एक एक चम्मच तेल घालायचं आहे. तेलामुळे काय होतं की हा नाश्ता जो आहे तो छान असा कुरकुरीत बनून तयार होतो, म्हणून आपल्याला याच्यावर तेल घालणे आवश्यक आहे. तर बघू शकता या प्रकारे मी डोशाच्या तव्यावर हे जे सारण आहे ते छान गोलाकारमध्ये घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे याच्यावर मी तेलसुद्धा घालून घेत आहे. एका साईडने छान असं शिजू द्यायचं आहे आणि नंतर याला परतवून दुसऱ्या साईडने सुद्धा हे छान असं शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जो नाश्ता आहे तो इथे खमंग बनून तयार झालेला आहे. तर आता हा जो नाश्ता आहे तो आपण एका प्लेटमध्ये छान असा काढून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये मी नाश्त्याचे दोन असे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहे आणि इथे बघू शकता आपला जो हा नाश्ता आहे तो छान असा तयार आहे. मी तुम्हाला हा जो नाश्ता आहे तो थोडासा असा तोडूनसुद्धा दाखवू शकतो. या नाश्त्याला तुम्ही काय नाव द्याल मला कमेंट करून कळवायला विसरू नका. खूप चवीला चविष्ट असा हा नाश्ता बनून तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. आज मी जो तुम्हाला मुरमुऱ्याचा हा नाश्ता दाखवलेला आहे तो नाश्ता तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.